नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी भप्पा दोहीची रेसिपी घेऊन आलेली आहे. भप्पा दोही म्हणजे खरवस. आणि हां, नेहमीप्रमाणे प्रॅक्टिकल करून दाखविणार नाही, साहित्य आणि कृती सांगणार आहे. आणि तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पाहूया भप्पा दोहीची रेसिपी व तिचे साहित्य. भप्पा दोही साहित्य: 1. एक बाऊल गोड घट्ट दही. 2. एक बाऊल घट्ट दूध. दूध म्हशीचे असेल तर अतिउत्तम, नसेल तर गाईचे दूध घट्ट असावे, त्यात पाणी नसावे. 3. दही आणि दुधाचे माप एकच बाऊलने घ्यावे, म्हणजे दोन्ही समान असावे. भांडे लहान असो किंवा मोठे असो, फरक पडत नाही, माप एकच असावे. 4. एक डबा कंडेन्स मिल्क. 5. आवडीनुसार बदामाचे काप, पिस्त्याचे काप. आता आपण कृती पाहूया. 1. एका भांड्यामध्ये एक बाऊल गोड दही, एक बाऊल घट्ट दूध. ज्या बाऊलने दही घेतले त्याच बाऊलने दूध घ्यावे. एक डबा कंडेन्स मिल्क. सर्व साहित्य एकत्र करून एकजीव होईपर्यंत फेटावे. थोडे बदामाचे काप व पिस्त्याचे काप घालावे. नंतर दुसऱ्या भांड्याला साजूक तूप लावून मिश्रण त्यात टाकावे. बटर पेपर किंवा सिल्वर पेपरने भांड्याचे तोंड घट्ट बंद करावे. उकडीच्या भांड्यात किंवा कुकरमध्ये पाणी घालून त्यात जाळी ठेवून त्यावर पुडिंग मिश्रणाचे भांडे ठेवावे. कुकरची शिट्टी काढून टाकावी व 40 ते 50 मिनिटे पुडिंग होऊन द्यावे. कुकर थंड झाल्यावर पुडिंगचे भांडे बाहेर काढावे. तोंडात बांधून ठेवलेला बटर पेपर किंवा सिल्वर पेपर काढून टाकावा. पुडिंगवर थोडे पाणी जमा झाले असेल तर वरचे पाणी काढून टाकावे.
पुडिंगचे भांडे थंड झाल्यावर भांड्यांच्या सर्व बाजूंनी सुरीने किंवा छोट्या चमच्याने दांड्याने फिरवून प्लेटमध्ये पलटी करावे. नंतर त्याच्यावर उरलेले बदाम व पिस्त्याचे काप घालून सजवावे. नंतर फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवावे. थंड झाल्यावर आपल्या आवडीनुसार चौकोनी किंवा त्रिकोणी कापून घ्यावेत. आता आपण टिप्स बघूया. टिप्पणी 1. कंडेन्स मिल्क टाकल्यावर साखरेची गरज भासत नाही व चवीला सुद्धा छान लागते. 2. दही गोड असेल तर अतिउत्तम किंवा दही आंबट असेल तर स्वादासाठी वेलची पावडर घालावी. पुडिंग चवीला सुंदर लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की मला कळवा. धन्यवाद.